ओम साईराम. अपेक्षाच फूडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला पण माहिती आहे ना आज काय आहे? ज्या आईपासून आपल्या दिवसाची सुरुवात होते त्या आईसाठी आज काहीतरी स्पेशल तिच्या आवडीचं बनवूया. चला मग करूया सुरुवात. एका टोपामध्ये 1 लिटर दूध त्याला गरम करत ठेवूया. आता ह्यामध्ये थोडंसं विनेगर टाकून दुधाला फाडून घेऊया. आता ह्याला एका कॉटनच्या कपड्याच्या मदतीने गाळून घेऊया. ह्यात थोडंसं साधं पाणी टाकून विनेगरचा वास जाईपर्यंत धुवून घेऊया. ह्याला अशा प्रकारे घट्ट पाणी जाईपर्यंत पिळूया. आता ह्याला एका प्लेटीत घेऊन हाताने छान मळून घेऊया आणि ह्याचे गोळे तयार करून घेऊया. दुसऱ्या बाजूला एका टोपामध्ये 3 वाटी पाणी, 1 वाटी साखर टाकून पाक तयार करत ठेवूया. आता हे गोळे ह्यात टाकून 20 ते 25 मिनटं झाकण लावून छान असे शिजू देऊया. अशा प्रकारे आपले रसगुल्ले तयार आहे. आमच्या मम्मीला तर रसगुल्ले खूप आवडतात. तुमच्या मम्मीला काय आवडतं हे नक्की कमेंट करून सांगा.